नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये निवासी शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक चार मे दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत संस्थेच्या विश्वास विद्यानिकेतन निवासी विद्यालय, यशवंतनगर, चिखली या अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाखेत जादा शिक्षक व वसतिगृह विभागात खालील रिक्त पदे त्वरित भरावयाची आहेत. अनुक्रमांक एक, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक. शैक्षणिक अर्हता बी एस सी किंवा M S C B Ed. विषय physics, chemistry, maths, biology, J double E oblique C E T oblique NEET special. अनुभव पाच वर्ष. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक. शैक्षणिक अर्हता बी ए किंवा M A B Ed. Marathi विषय आहे मराठी, हिंदी, इंग्लिश, स्कॉलरशिप स्पेशल. अनुभव पाच वर्ष. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक संगणक. शैक्षणिक अर्हता एम सी ए किंवा B C A, M S C computer science. अनुभव पाच वर्ष. अनुक्रमांक चार, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक क्रीडा. शैक्षणिक अर्हता एम ए किंवा एम कॉम किंवा एम एस सी किंवा बी ए किंवा बी कॉम किंवा B S C, M P Ed किंवा B P Ed. Athletics, softball, football, basketball, volleyball, handball, कुस्ती, खो खो, मलखांब, बॅडमिंटन, आर्चरी, शूटिंग. अनुभव पाच वर्ष. अनुक्रमांक पाच, पदाचे नाव लिपिक. शैक्षणिक अर्हता एम कॉम किंवा B Com, G D C and A, Tally oblique typing. अनुभव पाच वर्ष. अनुक्रमांक सहा, पदाचे नाव वसतिगृह अधीक्षक महिला. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेची पदवी किंवा पदवु पदव्युत्तर पदवी. अनुक्रमांक सात, पदाचे नाव संगीत विशारद. शैक्षणिक अर्हता संगीत पदवी किंवा पदव्युत्तर पदवी. अनुक्रमांक आठ, पदाचे नाव सुरक्षा रक्षक. शैक्षणिक अर्हता एक्स आर्मी किंवा जनरल. अनुक्रमांक नऊ, पदाचे नाव वायरमॅन, शैक्षणिक अर्हता I T I किंवा इलेक्ट्रिकल्स. अनुक्रमांक दहा, पदाचे नाव आचारी, शैक्षणिक अर्हता हॉटेल मॅनेजमेंट किंवा कुकिंग स्पेशालिस्ट. अनुक्रमांक अकरा, पदाचे नाव शिपाई, शैक्षणिक अर्हता एस एस सी किंवा एच एस सी. अनुक्रमांक बारा, पदाचे नाव प्लंबर, शैक्षणिक अर्हता प्लंबिंग कामाचा अनुभव. अनुक्रमांक तेरा, पदाचे नाव वॉटरमॅन ऑब्लिक माळी, शैक्षणिक अर्हता कृषी विभाग अनुभव. अनुक्रमांक चौदा, पदाचे नाव स्वीपर. सूचना: वरीलप्रमाणे पात्र व अर्हताधारक उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह रविवार दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत या वेळेत मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. स्थळ: मुलाखतीचे ठिकाण संस्था कार्यालय, देशभक्त आनंदराव बळवंतराव नाईक आर्ट्स अँड सायन्स कॉलेज, चिखली, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, four one five four zero eight. संपर्क करण्यासाठी तीन संपर्क क्रमांक दिले आहे. अध्यक्ष, शाळा समन्वय समिती, विश्वास शिक्षण प्रसारक मंडळ, यशवंतनगर, चिखली, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.